हा बोला ना.
आवाज येईना, काय म्हणलात तुम्ही?
आई काय बोलते ऐका.
हा हा.
बाबा तुम्ही तुमच्या पाय पडते, एवढं काम करा म्हटलं. बाबा कामाला बाबाची असं 4-5 10-12 दिवसांनी पगार झाली की लगेच तुम्हाला मी 6,000 रुपये देऊन टाकते. तुमच्या पाय पडते, मला उपास आहे, घरात काहीच नाही रे, असं काहीच नाही. आमचे रडचीचे दिवस आहे, ते सुधारला का मग आमचं लय घर सुधरत आहे. हा, मला कोणी द्यायना, मी याजानी मागा लागले पण मला कोणी द्यायना पैसे.
पण आता ताई, आई काय कसं
लय तुमच्या पाय, हा, तुमच्या पाय पडते या
थोडेफार तरी पैसे द्या ना काहीतरी, थोडेफार तरी.
ना बा मी तुम्हाला नाही बोलायचं, मला उपास आहे ना, मी तुम्हाला खोटं नाही बोलायचं मग केलं ना तर मी मरूच तर तुमची विसरायची महिला काय करू मी लग्न तोच काम करीतोय, तोच घालीतोय मला घरामध्ये, पण तो दारू पिलेला असा येडा होतो. लोकांकडून पैसे मला काय 20 रुपये 10 रुपये
हा.
घरातले भांडे किती नाही तर मग मी तुम्हाला म्हाताऱ्याचा भरोसा आणि मला म्हाताऱ्याची लगेच रोज पगार होती 10,000, मी लगेच त्याच्यातून तुम्हाला 6,000 रुपये देते लगेच कचकन लगेच इथंच बसा तुम्ही दिवसभर.
नाही नाही, मी कशाला बसू तिथे बघा आता ते. <laughs>
नाही नाही सांगते मी तुमचं मपलं एवढं निवारा, मला गरिबी अशी काय सांगू, मी बाहेर सांगत नाही कोणाला. ते 10 रुपयाला का नुसता येडा होतोय, कुठे बी पळतोय, कुठकडे जातोय.
हा.
हा या तुमच्या पाय पडते आबा, घाटाची शपथ घेते मी तुम्हाला, तुमचे 6,000 रुपये म्हातारीची पगार झाले म्हणून लगेच येते तुम्हाला. एवढ्या मुंबईत राहून मग काही फायदा नाही, उपयोग नाही.
हम्म, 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 हम्म.
मी तिकडीच आहे, गावाकडीच आहे, मी तिकडे सुद्धा तुमच्या घरी येईन बाबा.
आता मला ते यावं लागेल तिकडं मग आता ते तुमच्याकडे.
हा या ना, ना तुम्ही नाड्याच्या इथं घरी नव्हते आले का?
हो हो हो.
हा लखन नाडे.
हो ना, हो ना. पण अहो मला मला असंच बोलतात सगळे, मला कोणी पैसे नंतर देत नाही हो, बरं का हो.
हा या तुमच्या नाही ना बापा, मपली इमानदारी पा, मी आपा मागी नाही, मी काय अशी दोन दुसरी नाही काय नाही, तुम्हाला समज माहित आहे काही लोक विश्वासाचे, गरीब लोक विश्वासाचे राहत, एवढी मुंबईत राहते बाबा, मी कोणाचा रुपया नाही ठेवत, मी कोणाचा उधार खात नाही, घेतही नाही, पण माझ्या लय टाइम आला एवढा माता आहे.
हा. ऐका ना, माझे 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 जवळजवळ, ऐका, माझे जवळजवळ 2 लाख रुपये लोक, 2-2.5 लाख रुपये लोकांनी दिले नाही बघा.
हा अरे बाप नाही नाही एवढं नाही, आपले 6,000 रुपये मी तुम्हाला देते, तुम्ही म्हणले पाहिजे खरंच मावशी इमानदारी.
हा. नाही म्हणजे असंच आहे. हम्म.
मी काका मी 10 रुपये कोणाचे ठेवत नाही, मी असे 10 रुपये दुकानाचे ठेवत नाही, मी साध भिकारी, मी धंदा पाणी करीते, एवढं पाऊस पाणी उपास आहे म्हणून मी घरात बसले, नाही तर मी घर चालिते, 10-5 रुपयाचं काम करते, मी बसत नाही.
हम्म. हम्म.
ते काय मला बसून घालितोय काका, आम्ही दहा काम करते तेव्हा खाते पोटाला इथं घरामध्ये.
हम्म.
म्हातारा म्हातारा जाते कामाला, 10,000 रुपये पगार आहे म्हाताराला, वाचमी नाही.
हम्म.
हा, आता 10-12 दिवसांनी लगेच पगार होईल म्हाताऱ्याची. हा, लगेच तुम्ही पाय पडते, माझ्या भरोश्यावर या तुम्ही लगेच.
नाही पण आता कसे थोडंफार काहीच नाही का तुमच्याकडे आता द्यायला पैसे?
नाही ना, मला खरंच तुम्हाला तुम्ही डबे दाखवते पिठाचे. घरात येऊन पहा तुम्ही, सारा धुंडाळा घ्या ना, वस्तू नाही काय नाही माझ्याजवळ अंगावर. ना काल जुवागा मागितला तर तेच केलं तिने, चपात्या आणि त्या खाल्ल्या त्याने. त्याच्या संग काय सांगू मी, माझ्या अंगावर डाग डुग असताना, डाग डुग असताना तुम्ही कचकन गहाण तुला असताना मला दिल्या ते मी डागाकडे पाहत नाही. माझ्या पायात जोड सुद्धा नाही. तुम्ही सुनाच्या अंगावर आहे का काय पाहत तुम्ही, सगळं मपलं गेलं दारू. हा, मग येता का?
नाही मग ते एक काम करा ना.
हा.
येतो मी, येतो येतो, थांबा, ऐका ना.
हा हा हा.
एक मिनिट.